सिस्टीममध्ये तार लावल्या जातात आणि प्रत्येक ह्याला झाड लावलं जातं प्रत्येक ठिकाणी. आणि पोल सिस्टीममध्ये प्रत्येक पोलच्या कडेला चार झाडं लावले जातात आणि त्या पद्धतीने तर आम्ही लावताना पुढील ऑपरेशन डोक्यात ठेवून हे लाईन आणि दोरी एकदम परफेक्टमध्ये पोल लावलेले आहेत. तुम्ही कोणत्याही साईडनं जर बाग बघितली तर ती एकदम सरळ रेषेत तुम्हाला दिसेल, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये झाड ज्यावेळेस वाढतंय आणि फळाच्या स्टेजला मधून आम्हाला ज्यावेळेस ट्रॅक्टरचा वापर करून फळं बाहेर काढ काढणे असेल किंवा वेगवेगळ्या अंतर्गत ऑपरेशन्स असतील तर त्यावेळेस ते सो सोयीचं व्हावं ह्या उद्देशाने आत्ताच त्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. ड्रिप सिस्टीम ही आम्ही चांगल्या क्वालिटीची नेटाफिमची वापरलेली आहे आणि शक्यतो आम्ही सेंद्रियकडे भर असल्यामुळे झाडाची लागवड करताना आम्ही शेणखत हे वापरलेलं आहे आणि दर दहा दिवसाला आम्ही गोमूत्र, शेण आणि बेसन वगैरे ह्याचा एक स्लरी तयार करतो, ते देतो. आपण जर हे झाडं पाहिले तर तीस दिवसाचे साधारणतः प्लांट आहेत. ह्याला आतापर्यंत आम्ही फक्त गांडूळ खत, शेणखत आणि गोमूत्राचा हे ह्याचा वापर करून ते सगळं केलेलं आहे.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना यासंबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
हा फार्म पूर्णतः सेंद्रिय स्वयंचलित तत्वावर आधारित आहे. शेतातील विविध कामांसाठी असणारी मजुरांची कमतरता टाळ.